आणि स्वाभाविकपणे अधिकार सांगायचंय कोणी घेतली किंवा काय त्याचा अर्थ घाबरून द्यायचं कारण नाही जे योग्य आहे आणि जे वास्तव आहे ते करणं अपेक्षित आहे आणि स्वाभाविकपणे सगळ्यांमध्ये आता देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर अनेक गोष्टींमध्ये आपण आता बदल करतोय कामाची प्रक्रिया मार्गदर्शन आणि जे ठरल्याचे व्यवस्थित होणं ते सगळं अतिशय गरजेचं आहे प्रत्येक विषयामध्ये मग तो त्या अगदी तो ड्रग्सचा विषय असेल ज्याचं राजकारण करायचा त्यांनी प्रयत्न केला किंवा मग अगदी कचऱ्याचा असेल विषय जे सीओशी नंतर आपल्याला बोलायचंच आहे की ते कचरा नेमकं डोंगर साठे कशामुळे किंवा रस्त्याचं जे पेंडिंग कशामुळे पडलं आज मुद्दा मी जास्त काही बोलणार नाही जी जी आहे ती वेगळी बैठक आहे राजकीय आखाडे वेगळे आहे ते बघू योग्य वेळेस आज माझी एवढीच आपल्या सर्वांना आणि आपल्या माध्यमातून जिल्ह्यातल्या लोकांना सांगायचं आहे विशिष्ट योग्य कारणांमुळे समजा गेले तर जे काही पुढे ज्याला पोस असेल त्यानी जर मुख्यमंत्री मोहरे आणि उपक्रम आहे विचारावं संबंधीचे गाणे चे मंत्री आहेत किंवा शिंदे सराव आहेत पत्रें विषये ठीक पालक मंत्री आम्हाला जे पालक तुम्ही आहे आम्हाला पालक तुम्ही आहे तुम्ही घ्यायच्याला आहे आणि सगळ्यात महत्वाचं ज्याला कोणाला वाटतंय की याचं काही गैरप्रकार झालाय हिगत जी आहे वो पण चौकशी उद्या ना आता कशाला पुन्हा टप्प्या टप्प्या ना आणायचं जी, जी, था। जी काय का करायची ते हा सूर्य हा जे काय असं ते आता सुदे की शासन विनाकारण विनाकारण धाराशिव जिल्ह्यातले अडीचशे कोटी रुपयाची कामं कुणाच्या हट्टापाई जर थांबवली जात असेल तर जनता तर निश्चित त्याला निवडणुकीत हिशोब करणारच आहे कुणी असं समजायचं कारण नाही आज आलो म्हणजे इथं बरुस्तोर आपल्याला यावर पट्टा दिलाय परत अजून पाच वर्षाने जायचं त्यांच्या आपल्याला यावेळी मंत्री महोदय आम्हाला उत्तर पाहिजे की तुम्ही शासनाचे भाग आहेत का नाही तुम्ही पालकमंत्री आहेत का नाही आणि हे सगळं जर असेल तर आम्ही की असं कुठलं पालकमंत्री महोदयाचा कुठल्या कामाला प्रशासकीय मंत्री दिली आहेत का

या ठिकाणी उपस्थित केला आणले भाव ती शेती शास्त्राची जबाबदारी आहे शास्त्राची सगळी शास्त्राला तर त्यामध्ये काही आढळलं चुकीचं जर काही असेल तर शासन ते करेल आणि जर चुकीचं काही नसेल तर

मात करण्यासाठी किंवा त्या कशा वाटतो यासाठी मी स्पष्ट मी माझ्यावर माझ्या अधिकारांवर आरोप करावेसीच्या बैठकीमध्ये हे सुद्धा सहन करतात काही गोष्टी राजकीय दृष्टीने काही लोकांना कराव्या लागतात ठीक आहे त्यांनी केलं असेल परंतु मला मात्र पालकमंत्री यानंतर या जिल्ह्याचा विकास करायचा आश्रम आहे आणि इन्स्पाय म्हणून मी या ठिकाणी सांगतो तुम्हाला तर असं वाटत की करतात तुम्ही पत्र बाबा पालक मुख्यमंत्र्यांना चुकीच्या पद्धतीनं काम करतात अनेक चुकीच्या पद्धतीनं काम करून घेतात त्या पालकपत्राला म्हणतात हरकत नाही परंतु माझ्या आणि माझ्या अधिकाऱ्यांवर आरोप करून आम्हाला अशा प्रकारे अनुसरित करण्याचा प्रयत्न करू नका मला ह्या जिल्ह्याचा विकास करायचा हा जिल्हा वेगळ्या प्रकारे वेगळ्या बाबी मला घेऊन यायचा आणि पाहणार त्या प्रामाणिक पत्राला किंवा त्या प्रामाणिक इच्छेला देण्याचा प्रयत्न विनंती करतो काही चुका असतील शासनाकडे माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे माझ्या अधिकाऱ्यांनी जे काही प्रस्ताव पाठवलेले आहेत ते योग्य आहे चुकीचे नव्हते परंतु शासनाला जर त्यामध्ये काही असं वाटत असेल मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं की जे काही घडलं हे बैठकीमध्ये सर्वांवर ठरलेलं आहे आता कुठल्या लोकप्रतिनिधीने काही तक्रार केली असेल किंवा कुठल्या अधिकाऱ्यांनी काही तक्रार केली असेल तर तुम्ही देत असाल तरी पुढे मला अडचण निर्माण होईल त्यावर मला अर्थ खात्याचे मंत्री म्हणून यांनी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र आणि अर्थ खात्याच्या की तुमचा एकही रुपया आम्ही देणार नाही सगळ्याच्या सगळे पैसे तुम्हाला ज्या पद्धतीनं वितरित करायचे तुम्हाला आहे त्या पद्धतीने वितरित करण्याचा अधिकार आम्ही घेऊ परंतु काही गोष्टी आम्हाला सुद्धा शासन म्हणून किंवा आम्हाला सुद्धा जिल्ह्यातील परिस्थिती बघून काही निर्णय घ्यावे लागतात मी आपल्याला विनंती करतो कि कुणावरही अन्याय होणार नाही धाराशिंगच्या जनतेवर अन्याय होणार नाही जसे तुम्ही लोकप्रतिनिधी आहात त्याचप्रमाणे मी सुद्धा पालकमंत्री तुमच्यापेक्षा कदाचित एक टक्के जास्त जबाबदारी पालकमंत्री म्हणून माझी आहे त्यामुळे कुणावर आणि सर्वसामान्य जनतेवर अन्याय होणार नाही अशी भूमिका पालकमंत्री म्हणून माझ्या अधिकारी आणि या विषयावर अजून अजून पुढे काही तुम्हाला चालवायचं असेल बोलायचं असेल तर तुम्ही बोला हरकत नाही माझी तुम्हाला आम्ही राजकारण करतोय आम्ही काय म्हणतोय आमच्या सहित कसा म्हणतोय ना जर आमच्या बरोबर आमच्या बरोबर कोण सामील असेल ना आम्ही पण त्याच्यात कायमस्वरूपी मागणी करतोय विषय आपल्या चांगला नाही फक्त खासदार म्हणून नाही एका मुलाचा एका मुलीचा बाप म्हणून सुद्धा माझी जबाबदारी आहे की अशा विषयाला वेळीच पायपत्र असता पाहिजे आता याच्यात राजकारण कुठं आलं जी लोक ड्रग्ज विक्री करत होती ज्या लोकांनी ड्रग्जचं व्यसन केलं कि नोक शाव झाली आणि जी त्याच्यावर बंद व्हावं म्हणून प्रामाणिक प्रयत्न करते का आणि मंत्री मोदी मला सांगायचे त्या ड्रग्सच्या प्रकरणात इनवॉल असणारा माणूस प्रेस कॉन्फरन्स घेत आहे आणि आमचा बाप काढत तर आमच्या बापानं दूध विकलं काय दूध विकलं आहे का दूध विकलं काय ड्रग्ज तर नाही विकलं कुणाला वाटलं आणि मला कमीपणा बी नाही माझा बाप दूध विकत होता काय कमी पण आहे मला त्याच्यात आम्ही मला आहे हे क्रस्त होता कुणासारखे ड्रग्ज तर गाव होता राज करना तो है? आज किती दिवस झाले एसपी साहेबांना दो आता भेटतो अजून आम्ही साहेब सामूहिक आंदोलन केलं नाही आणि आज तुम्ही राजकारण करतो काय राजकारण केलं आम्हाला कळून या संदर्भात एसपीच्या आहे

त्यानंतर मी जेव्हा तुळजापूरला आलो तेव्हा तुळजापूरला काही त्यांच्या तो दर्शन घेतल्यानंतर बाहेर आलो बाहेर आल्यानंतर तुझ्याकडे मला वस्तुस्थिती सांगितली आणि मी लगेच एसटीला सांगितलं की आम्ही तुझ्यावर आगोतून कारवाई करा कुणी असेल कुणी बायका लाल असेल कुठल्याही पक्षाचा असेल भले तो माझ्या पक्षाचा असला तरी किती मोठा होता त्याला निस्तनामूत करा गाणून टाका अशा प्रकारच्या सूचना मी एसटीला त्यानंतर काही परत पुजारी माझ्याकडे आले की साहेब तुम्ही व्यक्तीला सूचना दिल्या तर तुम्ही आमचे अधिकारी या अशा अशा पद्धतीने आमच्या तक्रारी तुम्ही पालकमंत्र्यांकडे का नंबर म्हणून विचारत ताबडतोब त्याला मी तो अधिकारी जो होता त्याला झापलं आणि सांगितलं ड्रग्ज मध्ये बिलकुल कॉम्प्रोमाइज करणार नाही जर कुठल्याही पक्षाचा आणि कुठलाही माणूस कुठली व्यक्ती कुठलाही घेता ह्या प्रकरणात असेल त्याला नेशनार मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांशी माझी चर्चा झाली ज्या पद्धतीने त्यानंतर येतात त्याच्या पद्धतीनं बातम्या संपर्कात किती आरोग्य त्या कुठल्या आरोपीवर कुठला कडक टाकले त्यानंतर किती आरोपींना आता काय काय झालेलं आहे त्याला भेट अप्लिकेशन झालेलं आहे का मला एस टी मनासाठी दोन वेळा रिझल्ट झालेली आहे त्यानंतर मी विचारलं अजून आरोग्य किती आहे कधी बावीस आरोपी सांगितले त्यातले सतरा ते अठरा आरोपी कुठले आहेत त्यांनी तेही सांगितले चार थे ते पाच आरोपी कुठले तेही मला सांगितलं आणि त्यानंतर मी कालच एस टीला इन्स्ट्रक्शन दिलेले आहे त्यांना असं सोडू नका दोन वेळा बेल रिजेक्ट झालेला त्यांना आयुष्यभर तिप्पत पैसे पाहिजे नार्कोटिक्स डिपार्टमेंटला पत्र द्या आणि कुठल्या कुठल्या पत्रकारामध्ये हे अजूनही असतील

ही की साधारण विधानसभेच्या निवडणुकीत तुळजापूरमध्ये जेव्हा मी गेलो तेव्हा तिच्या माता भगिनीने हा विषय तुमची गंभीर झाला आहे मग सांगितला आणि त्या दरम्यान शब्द दिला होता की निवडणूक झाल्यानंतर हा विषय आयरेंटवरती घेणार अतिशय प्राप्तीने मी फॉलो करणार आणि इलेक्शन झाल्यानंतर मी त्या भागामध्ये सगळ्यांना आवाहन केलं होतं की माहिती द्या आणि सहसा पोलिसांना माहिती असते काही गोष्टी चालू असतात परंतु दुर्द्यामध्ये ऍक्शन काही झाली नव्हती मला पहिली माहिती जी आली ती साधारण डिसेंबर महिन्यामध्ये अठ्ठावीस डिसेंबरला पहिली माहिती मला मिळाली साधारण कोण तुळजापूरमध्ये इन्वॉल्ड आहे नाव नंबर मला कळाला त्या दिवशी मी एस पी साहेबांना ते पाठवला आणि त्याच्या बाबतीमध्ये अठ्ठावीस डिसेंबरपासून ऍक्शन घ्यायला सुरुवात करण्याच्या बाबतीत ठरलं बाहेरची टीम मुद्दा मी सगळ्यांना कळावून सांगतोय त्याच्यानंतर मग टीम जी आहे त्या धाराशिव पात्र गेल्या दोन तीन वेळेस प्रयत्न झाले परंतु ते अयशस्वी राहिले त्याच्यानंतर तुळजापूर मधले काही सहकारी आहेत ज्यांच्याकडे माहिती उपलब्ध होती त्यांना पोलिसांना जोडून दिला आणि मग एन सी बी आणि त्यांनी ट्रॅक रचल्यानंतर एक साठा जो आहे तो जप्त करतो आला काही आरोपी जे आहेत ते अरेस्ट झाले आणि त्याच्यानंतर पुढची प्रक्रिया जी झाली आहे त्यामुळे तो कोणी किती कामावर केला वास्तव जी आहे की जे ड्रग्सच्या बाबतीतली माहिती जी आहे एस पीना उपलब्ध मी करून दिली आणि मागे जाऊन हा विषय अगदी नरेंद्रजी मुख्यमंत्री महोदय स्वतः वैयक्तिक या विषयाचा पाठपुरावा करत आहेत या विषयाच्या बाबतीमध्ये तुळजापूर बदनाम करण्याचं काही लोकांनी राजकारणामुळे केलं हे वास्तव आहे परंतु वास्तव दुसरं हेही आहे की परांडा असेल कळम असेल इतर ठिकाणी तिथे माहिती उपलब्ध झाल्यानंतर ती देखील एस पी साहेबांकडे मी उपलब्ध करून दिली वरती मुंबईमध्ये सुद्धा ती माहिती उपलब्ध करून दिली हे सगळं आपल्याला एक आहे ते संपवून असल्याचं कारण नाही परंतु कोणी कृती केली माहिती पकडून कोणी दिलं हा विषय सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे बाकीच्या गोष्टी ठीक आहे त्याच्याबद्दल ते मला जास्त बोलायचं सगळ्यांनी सहकार्यच करायला हवं आणि मुख्यमंत्री महोदयाने हा विषय पुढे गेले अँटी नार्कॉटिक्स क्लब हे प्रत्येक शाळेत आणि मध्ये काढण्याच्या बाबतीमध्ये आवर्जून सांगितलं हे अंतिम आठवडा प्रस्तावाच्या उत्तराच्या वेळेस आणि आपण आपल्याकडे तुळजापूरला बैठक घेतली इथे कलेक्टर एस पी ने देखील बैठक घेतलेली आहे आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये हा विषय अतिशय सिरियसली आपण घेतोय त्यामुळे माझी विनंती आहे राजकारण पुढे न करता प्रत्येकाने प्रत्येकाच्या भावना व्यक्त केलेल्या माहिती दिलेली आहे आज मला जो विषय होता डी पी सी सीच्या निधीच्या बाबतीत अतिशय गंभीर काही आरोप वगैरे आलेले आहेत माहिती आलेली आहे आता पालकमंत्री महोदय आणि आपल्या कलेक्टरांवर चर्चा झाली हो दे की, की जे काही आहे तक्रारी वगैरे त्या कलेक्टरांकडे द्यायचं ठरलंय आणि ती कारवाई चौकशीची करायची त्यांच्या माध्यमातून होईल आणि जे काही जेव्हा शक्य असेल तर सगळ्यांच्या समोर मांडत आहे आणि